काही वेळा लघवीच्या जागेत जळजळ होऊ लागते. याची अनेक कारणे असू शकतात. प्रामुख्याने बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळे लघवीच्या जागेवर जळजळते. ही समस्या स्त्री आणि पुरुष अशा दोघांमध्ये होत असते. मात्र त्यालाही लघवीच्या जागेवर जळजळ होण्याचा त्रास स्त्रियांमध्ये अधिक असतो. लघवीच्या जागेवर जळजळ होण्याची कारणे मूत्रमार्गात बॅक्टेरिया इन्फेक्शन झाल्यामुळे लघवीला जळजळ होते. अस्वच्छ टॉयलेटचा वापर केल्यास मूत्रमार्गात बॅक्टेरिया इन्फेक्शन होण्याचा धोका अधिक असतो. पाणी कमी पिण्याची सवय लघवीच्या जागी जळजळते. वेळच्या वेळी लघवीस न जाणे किंवा किरकोळ लघवी रोखून धरण्याच्या सवयीमुळे लघवीच्या जागेवर जळजळ होत असते. वेदनाशामक गोळ्या, औषधांचा परिणाम लघवीची जागा जळजळ होत असते. ताप, सर्दी, जुलाब, अतिसार किंवा उलट्या अशा आजारामुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी झाल्यास लघवी कमी होते. अशा वेळी लघवीच्या जागेवर जळजळ होऊ लागते. लघवीच्या जागी स्वच्छता न राखण्यास त्यामुळेही तेथे जळजळ होऊ लागते. लघवीच्या जागी स्वच्छ ठेवण्यासाठी केमिकलयुक्त साबणाचा वापर केल्याने तेथे जळजळ होऊ लागते. मूतखडा म्हणजेच किडनी स्टोन असल्यास त्यामुळे लघवीच्या वेळी जळजळ होऊ लागते. पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथीत सूज आल्यास किंवा तिथे इन्फेक्शन झाल्यामुळे लघवी करताना जळजळ होऊ लागते. क्लॅमिडिया, गोनोरिया, सिफिलिस अशा लैंगिक संक्रमित आजारामुळे लघवीच्या ठिकाणी जळजळ होत असते. अशावेळी लघवी करण्यासाठी जागी जळजळ होणे, त्याचबरोबर वारंवार लघवीची इच्छा होणे, ताप येणे, लघवीच्या ठिकाणी वेदना होणे असे काही त्रास व लक्षणे यात जाणवू शकतात. लघवीला जळजळ होत असल्यास आपण काय करावे ते पाहूया. पुरेसे पाणी प्यायल्यामुळे लघवी साफ होऊन मूत्रमार्गात असणारे बॅक्टेरिया लघवीवाटे बाहेर निघून जातात. यामुळे लघवीच्या जागी जळजळ होत असल्यास दिवसभरात वरचेवर पाणी पित राहावे. एका दिवसात साधारण 7 ते 8 ग्लास पाणी पिणे आवश्यक असते. लघवीत जळजळ होत असल्यास क्षाराचे पाणी, ताज्या फळांचा रस, उसाचा रस प्यावा. या तरल पदार्थामुळे लघवीचे प्रमाण वाढून मूत्रमार्गातील बॅक्टेरिया लघवीवाटे निघून जातात. यामुळे लघवीच्या जागी जळजळ कमी होण्यास मदत होईल. ग्लासभर पाण्यात अर्धा चमचा धने व अर्धा चमचा जिरे मिसळून ते रात्रभर पाण्यात भिजत ठेवावे. सकाळी उठल्यावर हे मिश्रण गाळून घेऊन उरलेले पाणी प्यावे. या आयुर्वेदिक उपायाने लघवीला जळजळ होणे कमी होण्यास मदत होईल.
लघवीच्या जागी जळजळ होत असल्यास ओटीपोटावर गरम पाण्याच्या पिशवीने शेक द्यावा. लघवीच्या जागी होणारी जळजळ कमी होण्यास ही घरगुती उपाय उपयोग होईल. लघवीच्या जागी जळजळ होत असल्यास आवळा, संत्री, मोसंबी, केळी, कलिंगड, पेरू, किवी हे फळे खावे, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते. व्हिटॅमिन सी मुळे लघवीच्या जागी होणारी जळजळ कमी होण्यास मदत होईल. आपण डॉक्टरकडे कधी जाणे आवश्यक होऊन ते पाहूयात. घरगुती उपाय करूनही 4 ते 5 दिवसात लघवीच्या जागी जळजळ कमी न झाल्यास डॉक्टरकडे जाऊन उपचार करून घ्यावेत. गरोदर स्त्रियांना लघवीच्या जागी जळजळ होत आहे त्याकडे दुर्लक्ष न करता डॉक्टरकडे जावे. लघवीच्या जागी जळजळ होण्यासोबत ताप येणे, उलट्या, मळमळ होणे, ओटीपोटात दुखणे असे त्रास होत असल्यास डॉक्टरकडे जाणे आवश्यक असते. लघवीच्या जागी जळजळ होऊ नये म्हणून आपण दिवसभरात पुरेसे म्हणजे किमान 7 ते 8 ग्लास पाणी प्यावे. सोडायुक्त कोल्ड्रिंक्स, जास्त आंबट पिणे, कॉफी आणि अल्कोहोल असे पेये पिणे टाळावे. बरेच लोक लघवी रोखून धरतात व वेळच्या वेळी लघवी करत नाहीत, तरी लघवी रोखून धरू नये, वेळच्या वेळी लघवीस जावे. मूत्रमार्गाची योग्य प्रकारे स्वच्छता ठेवावी. स्वच्छ व सुती अंडरवेअरचा वापर करावा. अस्वच्छ सार्वजनिक स्वच्छतागृहात जाणे शक्यतो टाळावे. डोकेदुखी, अंगदुखीवरील वेदनाशामक गोळ्या वारंवार खाणे टाळावे. अशी काळजी घेतल्यास लघवीच्या जागी जळजळ होत नाही. धातू रोग होण्याची लक्षणे. मलमूत्र त्यागामध्ये दबाव ही इच्छा होणे धातुरोगाचा इशारा असतो. लिंगाच्या मुखाजवळ लाळ येणे, पौरुष वीर्याचे पाणी असे पातळ होणे, शरीरात कमजोरी येणे, लहान गोष्टींमध्ये तणाव येणे, हातापायामध्ये किंवा शरीरात इतर भागात कंपन किंवा थरकापणे, पोटाच्या रोगामुळे परेशान राहणे किंवा पोट साफ न होणे म्हणजेच कब्ज होणे, श्वास घेण्यासंबंधी परेशानी, श्वासरोग किंवा खोकला होणे, शरीरातील पिंढऱ्यामध्ये दुखणे, कमी किंवा अधिक चक्कर येणे, शरीरात नेहमी थकवा जाणवणे, उत्साह नष्ट होणे, मन अप्रसन्न राहणे, कोणत्याही कामात मन लागत नाही ही लक्षणे असतात. धातू रोगापासून सुटका होण्यासाठी घरगुती उपाय पाहू. धातू रोगापासून मुक्ती प्राप्त करण्यासाठी 2 चमचे गिलोयचा रस 1 चमचा मध टाकून प्या. प्रत्येक दिवशी सकाळी रिकाम्या पोटी 2 चमचे आवळ्याचा रस 1 चमचा मधासोबत घ्या. ह्यामुळे लवकर धातू पुष्ट होण्यास मदत होते. सकाळ संध्याकाळ आवळ्याचे चूर्ण दुधामध्ये मिक्स करून घेतल्याने धातुरोग नष्ट होण्यास मदत होते. 3 ते 4 ग्रॅम तुळशीच्या बिया आणि थोड्या प्रमाणात तुरटी दोन्ही मिक्स करून दुपारी जेवणानंतर घ्या. 10 ग्रॅम सफेद दालचिनीचे चूर्ण आणि तुरटीमध्ये मिक्स करून खावे. त्यानंतर अर्धा ग्लास गायचे दूध प्या. अत्यंत लाभदायक होत असते. हे उपाय शरीरातील आतील शक्ती मिळते आणि शरीरात रोगापासून लढण्याची शक्ती मिळते. जर उडद डाळाला पिसून त्याला भाजून खाल्ल्याने लाभ लवकर होतो. तसेच जांभळाच्या बियांचा उन्हात सुकून त्याची पावडर बनवा आणि 1 चमचा दुधासोबत दररोज प्या. काही आठवड्यात धातू गिरणे बंद होण्यास मदत होईल. आपण ह्या उपाय केल्यामुळे धातुरोगापासून सुटका होण्यास मदत होईल. तसेच युरिन इन्फेक्शनपासून सुटका होण्यास मदत होत असते. आपले आरोग्य निरोगी राहण्यास मदत होईल.